निर्यातक्षम द्राक्ष म्हणून जगभरात ओळख असलेल्या जिल्ह्यातून गोड रसाळ द्राक्षांच्या निर्यातीला सुरुवात झाली असून सौदी अरेबिया आणि दुबई या देशांमध्ये नऊ कंटेनरमधून एकशे बहात्तर मेट्रिक टन द्राक्ष निर्यातीचा श्रीगणेशा झाला आहे. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण चवीने जगाला भुरळ घालणाऱ्या सांगलीच्या द्राक्ष हंगामाला सुरुवात झाली आहे. नऊ हजार शेतकऱ्यांकडून पाच हजार चारशे हेक्टर क्षेत्राची निर्यात द्राक्षांसाठी नोंदणी झाली आहे. द्राक्ष हे देशाला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळवून देणारे फळ आहे. दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षात जिल्ह्यातून युरोपियन देशात आठशे पंचवीस कंटेनरमधून नऊ हजार सातशे दोन टन तर आखाती देशात चारशे एकोणनव्वद कंटेनरने सात हजार सहाशे पंधरा टन अशी एकूण सतरा हजार नऊशे सदोतीस टन द्राक्ष निर्यात झाली होती. त्यातून एकशे ऐंशी कोटीहून अधिकचे परकीय चलन देशाला मिळाले. दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षात आठशे चौतीस टनाने द्राक्ष निर्यात वाढून अठरा हजार सातशे एकाहत्तर टन द्राक्षाची जिल्ह्यातून निर्यात झाली होती. त्यातून जिल्ह्याला एकशे सत्त्याऐंशी कोटींचे परकीय चलन मिळाले होते. दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षात जिल्ह्यातून नऊ हजारांवर शेतकऱ्यांनी पाच हजार चारशे हेक्टर क्षेत्राची द्राक्ष निर्यातीसाठी कृषी विभागाकडे नोंदणी केली आहे. दुबई आणि सौदी अरेबिया निर्यात सुरू झाली असून पहिल्या नऊ कंटेनरमधून एकशे सत्तावीस टन द्राक्षांची निर्यात झाली आहे. जिल्ह्यातून सर्वाधिक निर्यात द्राक्षाचे क्षेत्र मिरज तालुक्यात एक हजार चारशे चौऱ्याहत्तर हेक्टर असून त्यानंतर एक हजार तीनशे सत्त्याण्णव हेक्टरसह जत तालुक्याचा नंबर लागत आहे. दुष्काळी तालुका अशी ओळख असलेल्या जत तालुक्याने द्राक्ष निर्यातीत आघाडी घेतल्याचं दिसत आहे.